नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एका पुन्हा छोट्याशा व्हिडिओसह आलेलो आहोत. काही विद्यार्थ्यांना रीट आदेश, ठीक आहे, रीट आदेश, हे रीट आदेश काही विद्यार्थ्यांना समजत नाही आहेत, मग त्यांना थोडंसं कन्फ्युजन होतं आहे. ठीक आहे, आता हे रीट आदेश काय आहेत ते आपण बघूया. हे रीट आदेश हे कलम बत्तीसनुसार, ठीक आहे, कलम बत्तीसनुसार सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय आणि कलम दोनशे सव्वीसनुसार उच्च न्यायालय, हे उच्च न्यायालय बजावत असतं. आता थोडक्यात दोन मिनटात आपण हा व्हिडिओमध्ये बघून घ्यायचं आपल्याला काय आहे नेमकं. कलम बत्तीसनुसार सर्वोच्च न्यायालय, कलम सव्वीसनुसार उच्च न्यायालय हे आदेश बजावत असतं. हे आदेश का बजावायचे तर आपला जे मूलभूत हक्क आहेत, ठीक आहे, मूलभूत हक्क अबाधित राहावेत, त्याचं उल्लंघन होऊ नये आणि त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून हे पाच आदेश कोण बन बजावत असतात तर सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय. आता हे आदेश कोणते कोणते आहेत तर पहिला आदेश कोणता आहे तर आहे बंदी प्रत्यक्षीकरण. ठीक आहे, बंदी प्रत्यक्षीकरण, याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Habeas corpus. त्यानंतर दुसरा कोणता येतो? दुसरा येतो परमादेश. एक एक सांगतो तुम्हाला सोप्या भाषेत. परमादेश, त्याला मॅन्डमस असं म्हटलं जातं. ठीक आहे, तिसरा कोणता येतो? अधिकारपृच्छा, त्याला कोर्ट वॉरंट असं म्हटलं जातं. चौथा येतो प्रतिषेध, इथंच थोडं लोकांना गोंधळ होतो. आणि पाचवा येतो उत्प्रेषण, हे उत्प्रेषण उत्प्रेषण. ठीक आहे, इथं सी लक्षात ठेवा, सर्शरी, आणि इथं प्रोहिबिशन, पाच. आता हे लक्षात घ्या, थोडक्यात आपण पटकन पाच मिनिटात माहिती घेऊ. हे रीट आदेश आहेत, ह्याच्या अंतर्गत कलम बत्तीसनुसार सर्वोच्च न्यायालय, कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालय बजावलं जातं. हे कशासाठी क बजावलं जातं तर मूलभूत हक्काचं संरक्षण करण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, त्याचं उल्लंघन होऊ नये म्हणून हे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय हे आदेश काढतं. या अंतर्गत पाच प्रकारचे आदेश काढले जातात किंवा रीट काढले जातात. ते रीट कोणते कोणते आहेत तर बंद पहिलं आहे बंदी प्रात्यक्षिकरण. ठीक आहे, बंदी प्रात्यक्षिकरण म्हणजे काय माहिती आहे का, लॅटिनमध्ये ह्याचा शब्दाचा अर्थ काय होतो, I have the body of, म्हणजे शरीर उपस्थित करा, उपस्थित करा. ठीक आहे, ह्याच्यावरूनच तुम्हाला समजून येतो की कोणत्याही जर व्यक्तीला, ठीक आहे, इथं आपण लिहूया, कोणत्याही जर व्यक्तीला, पहिला आपण बघतोय, कोणत्याही व्यक्तीला जर बेकायदेशीररित्या बेकायदेशीररित्या जर डांबून ठेवलं किंवा अटक केली तर हा आदेश न्यायालयामार्फत काढला जातो, बरोबर आहे ना. आता हा आदेश म्हणजे कसा असतो थोडक्यात समजून घ्या की तुमचा काहीही गुन्हा नसताना जर तुम्हाला पोलिसांकडून अटक झाली तर ती अटक झाली आणि त्यांनी तुम्हाला न्यायालयासमोरच उपस्थित केलं नाही, तुम्हाला तसंच कोठडीमध्ये जर ठेवलं तर तुमच्या मूलभूत हक्काचं उल्लंघन होते. तुमचा मूलभूत हक्क कोणते कोणते आहेत की तुम्हाला न्यायालयाची संरक्षण हवं आहे, तुम्हाला वकील हवा आहे, किंवा तुम्हाला तुमची बाजू मांडण्याची जी पक्ष आहे तो हवा आहे, किंवा एक सर्वसामान्य जीवन जगण्याचा जो अधिकार आहे तो या सर्वांची काय होती, पायमल्ली होती. फक्त अटक केली आणि स न्यायालयासमोर जर तुम्हाला हेच केलं नाही, हजरच केलं नाही, तर अशा वेळेस मात्र बंदी प्रात्यक्षिकरण हेबियस कॉर्पसद्वारा न्यायालय, सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय बंदी प्रात्यक्षिकरण हा रीट काढून ह्या बेकायदेशीर अटक केलेल्या व्यक्तीला न्यायालयासमोर उपस्थित करा आणि त्याची बाजू मांडण्याची त्याला संधी द्या असा आदेश बजावू शकतो. ठीक आहे. आता ही अटक आहे ना, ह्याच्यामध्ये सुद्धा काही कायदेशीर म्हणजे काही अपवाद आहेत. आता ह्याच्यामध्ये अपवाद काय आहेत, अपवाद काय आहे, जर अशी अटक जर न्यायालयाचा अवमान झाला असेल, ठीक आहे, किंवा हा आदेश काढता येत नसेल, किंवा म्हणजे संसदीय संदर्भातला जे काही गुन्हेगारी कृत्य आहेत त्या संदर्भातलं हे अपवाद आहेत फक्त याला. बेकायदेशीररित्या अटकला फक्त न्यायालयाचा अवमान हा शक्यतो जास्त लक्षात ठेवा, बाकीचे हे बाकीचे काही लक्षात ठेवायची गरज नाही. न्यायालयीन अवमान केल्यानंतर जर अशी अटक केली तर मात्र अधिक बंदी प्रत्यक्षीकरण असं काही न्यायालयाकडून आदेश काढले जात नाही. आता ठीक आहे, इथपर्यंत कळलं तुम्हाला. आता दुसरा बघा, दुसरा पण अतिशय सोपा आहे, परमादेश. ठीक आहे, परमादेशचा अर्थ पण काय होतो, we command म्हणजे काय होतो, आम्ही तुम्हाला आदेश देतो, परम आदेश. ठीक आहे, तर आदेश म्हणजे कसं काय देतो की जर समजा एखादा शासकीय नोकर असेल किंवा शासकीय कर्मचारी असेल, अधिकारी असेल, तो जर आपलं कर्तव्य बजावत नसेल, ठीक आहे, तुझी जर तो ड्युटी करत नसेल तर त्यांनी ती कर्तव्य पार पाडावीत म्हणून त्याला काय दिला जातो, आदेश दिला जातो, परम आदेश दिला जातो. ठीक आहे, मग त्यालाच काय म्हणायचं, परमादेश. म्हणजे काय, या आदेशानुसार सर्वोच्च किंवा उच्च न्यायालय कोणत्याही शासकीय व्यक्तीला किंवा महामंडळ कनिष्ठ न्यायालय त्याची कर्तव्य पार पाडण्यासाठी आदेश देऊ शकतं. ठीक आहे, अशा आदेश कोणाला देऊ शकत नाही. ह्याला अपवाद काय आहेत, ह्याला अपवाद राष्ट्रपती असणार आहे, बरोबर, राष्ट्रपती असणार, राज्यपाल त्यांना ते आदेश देऊ शकत नाहीत, किंवा खाजगी व्यक्ती यांना सुद्धा आदेश देऊ शकत नाहीत, बरोबर. या लक्षात ठेवा, एवढं गोष्टी फक्त थोडक्यात लक्षात ठेवायच्या. आता तिसरा मुद्दा कोणता येतो, अधिकार पृच्छा. ठीक आहे, थोडक्यात परीक्षा दृष्टिकोनातून आपण बघून घ्यायचं अधिकार, अधिकार पृच्छा. आता ह्याचा लॅटिन काय होतो, by what authority or warrant, आम्ही आज्ञा देतो. एखादी व्यक्ती पात्रता नसताना, ठीक आहे, एखादी व्यक्ती पात्र नसताना सार् सार्वजनिक किंवा एखाद्या गव्हर्नमेंटल ऑफिशियल पदावर जर ती बसली असेल किंवा तसं जर तिला न्यायालयाला वाटलं की ह्या व्यक्तीची काही पात्रता नाही आहे, ठीक आहे, पात्रता नसताना सुद्धा हा व्यक्ती या पदावर कसा बसला. उदाहरणार्थ समजा एखाद्या महामंडळाचे अध्यक्ष आहेत, महामंडळाचे अध्यक्ष आहेत किंवा एखाद्या युनिव्हर्सिटीचे कुलगुरू आहेत, ठीक आहे, कुलगुरू यांची पात्रता नसताना ह्या पदावर त्यांची नियुक्ती कशी झाली? तुम्ही बघता बऱ्याच वेळा आपण केसेस पडलेले असतात, कुलगुरू बाबा ही डिग्री तिची नव्ह नसताना त्यांना डावलण्यात आलं किंवा सेवा ज्येष्ठता डावलण्यात आली. ज्या काही गोष्टी आहेत त्या सार्वजनिक पदावर ज्यावेळेस बसतो त्यावेळेस त्याची पात्रता नसताना, पात्रता नाही आहे असा जर प्रश्न उपस्थित झाला तर संबंधित समोरचा व्यक्ती अधिकार प्रच्छा अंतर्गत या व्यक्तीला न्यायालय विचारू शकतं की तुम्ही कोणत्या अधिकाराने ह्या पदावर बसलेलात. म्हणजे हा सम हा जो रिट वॉरंट आहे हा अक्षरशः फक्त काय म्हणतात त्याला पात्रतेसंदर्भात आहे. ठीक आहे, म्हणजेच कसं की एखादी व्यक्ती पात्रता नसतानाही सार्वजनिक पदावर कार्य करत असेल तर आपण कोणत्या अधिकाराखाली काम करत आहात असं न्यायालय त्यांना विचारू शकतं. आता ह्याला पण अपवाद आहेत का? तर शक्यता अपवाद आहेत. काय अपवाद आहेत? तर मंत्रालयाच्या कार्यालयात किंवा मध्ये मंत्रालयांच्या मंत्र्यांच्या किंवा मंत्रालयाच्या काय कार्यामध्ये खाजगी व्यक्ती जे नियुक्त केले जातात, ठीक आहे, खाजगी व्यक्ती ज्या नियुक्त केलं कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्यांना असं आदेश काढला जात नाही. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं. आता सगळ्यात मेन पॉईंट तुम्हाला कुठला समजत नाही तो पॉईंट म्हणजे हे दोन पॉईंट, इथं तुमचा गोंधळ होतो. हे तर सोपं आहे, सगळ्यांना समजतंय, पण इथं दोन ह्या मुद्द्यामध्ये तुम्हाला समजत नाही की प्रतिषेध म्हणजे नेमकं काय किंवा उत्प्रेषण म्हणजे नेमकं काय. तर ह्या गोष्टी थोड्याशा कॉम्प्लिकेटेड आहेत आणि बारीक फरक आहे, तेवढा बारीक फरक समजून घ्या. आजच्या व्हिडिओचा तोच मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, आता इथं बघा, इथं काय दिलेलं आहे, प्रतिषेध दिलेला आहे. ठीक आहे, आता ह्याचा आपण पहिल्यांदा आपण इथं बघून घेऊया. प्रतिषेधमध्ये काय असतं माहिती आहे का, एखादा खटला कल कनिष्ठ न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाहेरील आहे. म्हणजे एखादा समजा केस आहे, ठीक आहे, ही केस आहे आणि ही केस कनिष्ठ न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राचा अधिकार क्षेत्र नाही, कनिष्ठ न्यायालय असेल आणि त्याचा अधिकार क्षेत्रच नाही आहे तरी पण ते ही सुनावणी करत आहे. ठीक आहे, उदाहरणार्थ तुम्हाला एक सांगतो मी की राज्यपालाच्या नियुक्ती संदर्भात काय गोंधळ झाला आणि कोणतं तरी जिल्हा न्यायालय त्याच्यावरती सुनावणी करत आहे, तर त्याचं म्हणजे आहे का त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तो भाग येतो का? ठीक आहे, काही गोष्टी आहेत ज्या फक्त सर्वोच्च न्यायालयात मांडल्या जातात, बरोबर ना. मग तर सर्वोच्च न्यायालयात मांडणार जर जिल्हा न्यायालय जर त्याच्यावर सुनावणी करायला लागलं तर ते योग्य आहे का? जर अशी काही ह्याच्या न्याय न्यायक्षेत्राच्या बाहेरची जर सुनावणी करत असेल आणि जर ते उच्च न्यायालय किंवा त्याच्या वरच्या न्यायालयाला कळलं तर ते उच्च न्यायालय किंवा त्याच्या ह्याच्यावरचं न्यायालय काय करतं, ह्याला प्रतिषेध करतं. म्हणजे काय करतं, थांबवतं, स्टॉप, हे तुझा अधिकार नाही आहे. हा जो राष्ट्रपतीचा विवाद आहे, राज्यपालांचा विवाद आहे किंवा इतर काही घटनात्मक विवाद आहेत ते फक्त मोठ्या न्यायालयात चालवले जातील, तुमच्या न्याय छोट्या न्यायालयामध्ये यांना अधिकार नाही आहे. त्यावेळेस काय म्हटलं जातं, प्रतिषेध, म्हणजे हा खटला चालवू नका, म्हणजे स्टॉप केला जातो. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं प्रतिषेध काय आहे समजलं. एखादा खटला कनिष्ठ न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाहेरचा असेल असं वरिष्ठ न्यायालयाला वाटलं की तो त्याचा आदेश देतो की हे थांबवा, सुनावणी थांबवा असा आदेश देतो. ओके, आता दुसरा बघा, आता ह्याच्यात दुसरा कुठला आहे, उत्प्रेषण. उत्प्रेषणमध्ये सुद्धा सेम असंच आहे. उत्प्रेषणमध्ये थोडासा फरक येतो. उत्प्रेषणमध्ये कसं होतं माहिती आहे का की एखादा खटला जर ह्यांनी चालवला असेल कुणी कनिष्ठ न्यायालयाने खटला त्यांनी जर चालवला असेल किंवा त्यांनी काहीतरी त्याच्यावर निर्णय दिला असेल तर तो निर्णय चुकीचा आहे याची खातरजमा कोण करून घेतो? उच्च न्यायालय किंवा ह्याच्या वरिष्ठ न्यायालय करून घेतो. आता ह्या दोन्हीमधला फरक तुम्हाला मी सांगू एकदम सोप्या भाषेत सांगून सांगतो की कनिष्ठ न्यायालयात चालणारा एखादा खटला त्वरित निकालात काढण्यासाठी वरिष्ठ न्यायालयाकडे सुपूर्द करायचा असल्यास असा आदेश दिला जातो. हे उत्प्रेषणामध्ये. प्रतिषेधमध्ये तुम्हाला कळलं की ह्याच्या अधिकार क्षेत्रात बाहेरचाच जर असेल तर काढून घेतला जातो आणि उत्प्रेषण म्हणजे की बाबा पटकन निकाल लावायचा नाही, तुमच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये मायनर डिफरन्स आहे. तो मायनर डिफरन्स मी तुम्हाला आता एक चार्टवर दाखवतो कसा आहे. अतिशय मायनर डिफरन्स आहे, तो तुम्हाला परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण पडेल. ठीक आहे, आता आपण असं चार्टच करू. आता इथं आपण प्रोहिबिशन लिहू, ठीक आहे, आणि इथं आपण सर्शरी लिहू. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला गोष्ट लक्षात घ्या की उत्प्रेषणमध्ये काय होतंय नेमकं आणि ह्याच्यामध्ये कशामध्ये आपण प्रतिषेधमध्ये नेमकं काय होतं बघू. हे फक्त लिहिणं सोडून द्या. उत्प्रेषण आणि प्रतिषेधमध्ये अतिशय छोटासा मायनर फरक आहे, तो आता आपण इथं बघून घ्या. आता कारवाई कधी केली जाते किंवा आदेश केला जातो तेव्हा हे खटला चालू असेल, खटला जर चालू असेल त्यावेळेस हा आदेश निघतो, बरोबर. आणि हा खटला संपल्यानंतर, खटला जर संपला असेल, खटला संपला असेल म्हणजे काहीतरी निर्णय दिला असेल त्यावेळेस हे उत्प्रेषण काढून घेतलं जातं किंवा त्याच्याकडून तो खटला किंवा जो संपत आला यांनी काहीतरी निकाल दिला आहे त्यावेळेस काढून घेतला जातो. आता ह्याचा उद्देश काय आहे प्रतिषेधचा? तर चुकीची कारवाई असेल, चुकीची कारवाई थांबवायची, चुकीची कारवाई थांबवणे. ठीक आहे, या चुकीची कारवाई थांबवण्यानंतर ही चालेल, पण तुमचा अधिकार क्षेत्र नाही, तुम्ही कसं काय ह्याच्यावर खटला चालवत आहे, मग चुकीची कारवाई थांबवायची आणि तुमचा अधिकार नाही तुम्ही ह्याच्यावरती निर्णय कसा काय दिला, म्हणजे चुकीचा निर्णय रद्द करायचा, चुकीचा निर्णय रद्द करणे. कारवाई झाली नाही तर खटला संपल्यानंतर निर्णय दिलाय, इथं कारवाई चालू आहे आणि अजून निर्णय नाही दिलेला, म्हणजे काय केलं, खटला चालू असतानाच प्रतिषेध काढला आणि चुकीची कारवाई थांबवा म्हणून सांगितले. आणि इथं काय झालं, खटला संपलाय आणि त्यामुळे तो खटला काढून परत घेतला आणि जो काही त्यांनी निर्णय दिला होता चुकीचा निर्णय तो त्यांनी रद्द केलेला आहे, बरोबर. आणि ह्याचं स्वरूप कसं असतं की याचं प्रतिबंधात्मक स्वरूप असतं आणि ह्याचं उपचारात्मक स्वरूप असतं. ह्याच्यामध्ये थोडक्यात बघायचं म्हणलं हे काय म्हणतं, जे चाललंय ते थांबवा, जे चाललंय ते थांबवा. ठीक आहे, जे काय चाललंय थांबवा, ह्याचं काय म्हणजे तुम्ही केलं ते रद्द करा, हे थांबवा आणि रद्द करा. म्हणजे एखादा खड्डा जर कोण खंदत असेल जे सी बीनं तर तो खड्डा खंदत असताना जायचं आणि त्याला म्हणजे स्टॉप, हे खड्डा खोडू नकोस, तुझा अधिकार नाही आहे. पण एखादा खड्डा खणून गेलेला आहे त्यावेळेस त्याला जाऊन जा विचार, तू खड्डा काय खणला, आणि तो खड्डा मुजून टाकायचा, त्यावेळेस हा उत्प्रेषण येतो. आणि जेव्हा खड्डा खणायचं काम चालू आहे त्यावेळेस प्रतिषेध येतो. म्हणजे खटला चालू आहे अधिकार क्षेत्राच्या बाहेरचा, त्याचवेळी तो थांबवायचा, त्याच्या चुकीची कारवाई करू नको म्हणून त्याला प्रेशर आणायचं आणि तो थांबवून द्यायचं. उत्प्रेषणमध्ये जो खटला संपलेला आहे त्यांनी काहीतरी निर्णय दिलेला आहे चुकीचा, तो रद्द करायचा आणि त्यांना आदेश द्यायचा की जे काय केलं ते रद्द करा. इथपर्यंत इतका छोटासा मुद्दा आहे. फक्त एवढंच विचारलं जाऊ शकतं की प्रतिषेध हा खटला चालू असताना केला जातो किंवा खटला संपल्यानंतर चुकीचा निर्णय रद्द करण्याची प्रक्रिया उत्प्रेषणमध्ये होते, चुकीची कारवाईची थांबवण्याची प्रक्रिया प्रतिषेधमध्ये होते. ठीक आहे, इथपर्यंत मला असं वाटतं तुम्हाला समजलं असेल. समजलं असेल तर लाईक करा. आपण पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.